Hello guys, तर आज आम्ही चाललो आहे. अचानक आमचा प्लॅन झाला आणि आज आम्ही चाललो आहे डॅमवर. आता अजून काही फिक्स नाही आहे. एक तर आम्ही सापुतारा जाऊ शकतो किंवा मग इगतपुरी bauli dam वर जाऊ शकतो. तर आता आम्ही निघालो आहे तयारी वगैरे करून आणि आता आम्ही किट्टूला घेण्यासाठी थांबलो आहे. तर आता आम्ही निघणारच आहोत. तर आजचा व्लॉग छान होणार आहे आणि तुम्ही नक्की आजचा व्लॉग बघा आणि प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या चॅनलला. तर चला मग आता मी गाडी जाऊन बसते आणि त्यांची वाट बघते. तर येत आहे ते, तर बघूयात आता आज किती गमती जमती होणार आहे आणि आम्ही काय एन्जॉय करणार आहोत. तर चला बघत राहा ब्लॉग आणि पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा. चला तर मग आम्ही बसलोय आता निकलेश आणि मी गाडीमध्ये आणि त्या येत आहे आता. पंखुडी, किट्टू ते सगळे येत आहे आणि बाकीचे पण जण येत आहे आता.
बंगळीवर आहे झिंगरी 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 आहे.
तर चला भेटूयात आपण थोड्या वेळात. किट्टू,
इथून बस तू मला.
अभी हम लोग जा रहे हैं.
हे इथून बस रे.
आता आम्ही निघणार आहे. किट्टू सरक ना तू. किट्टू
मामाकडे पाहते.
रडाला ती. किट्टू माझी, कुठे चाललो किट्टू आपण?
पडू
किट्टू कुठे चाललो? फिरायला चाललो ना आपण?
पडू का चालू?
अरे मम्मी सांग ना यार, खाली बसायला नीट.
नको रे, चुपचाप बस.
पण शूज काढून ठेवले नाही, आपल्याला खूप लांब जायचंय.
खरं
तुझी मम्मा
हा हो खरंच.
किट्टू मम्मा आहे ती. किट्टू मम्मा, किट्टू
लोक तर कधी फोन नाही उचलत. आज काय संडे ना?
ए किट्टू. किट्टूसाठी झोका बांधायचं काम चालू आहे नियांशचं.
सापुतारा बंद होऊन जाईल लवकर.
हा मग हे कर ना ब्लॉग.
काय?
हे आहे चिंटू आणि बंटी.
मम्माने बोलत.
आम्ही ते पुढच्या गाडीमध्ये आहे आणि आम्ही ह्या गाडीमध्ये आहोत.
तिकडं घडी घडी सोडावं लागतो का? काय करतो
तर आता चिंटू किट्टूसाठी झोका बांधतोय निकलेश,
इकडं बांधून दिलं, इकडं बांधून ठेवतोय ना.
मला नाही नाही नाही.
म्हणजे तिला झोप वगैरे आली तर मग झोक्यामध्ये झोपवता येईल.
अरे एक नाही बांधून ठेवतो, रडली मग गाडी असं
आणि पुढच्या गाडीमध्ये पण झोका बांधला आहे दीक्षासाठी. तर आता आम्ही तर अजून इथेच आहोत नाशिकमध्ये.
हा डीजे पण घेतला याच्यात, मोबाईल टाक.
आता बघू आता आम्ही कुठे जाऊ, डॅमवर जाऊ की सापुताऱ्याला जाऊ, अजून काही फिक्स नाही झाले आमचं.
डीजे पण घेतलाय आम्ही.
आता बघू काय ठरतात आमचं.
अशी गाडी बांधली रे दोन्ही याची. मग मी काय बांधलं?
हा
कधी बांधलं?
अगं हे सटकत इकडून तिकडं, तिकडून इकडं होत.
मी झोपल होत्या.
अरे मी
तुमची अजून सोडली पण नाही आम्ही.
आता साठी फक्त ही थोड्या दिवसाची पडली नाही तर खूप फास्ट पडते.
कोण?
ही कार.
कोणती?
ती ब्ल्यू कलरची.
सारखीच नाही ती आणि.
हा नाही तर पण
येस, हे बघितलं ना तुला पण.
तू काय बघतो सोना?
तू बोर झाला फक्त.
झोप आली वाटतं हिला. झोप आली का रे हिला?
मला काय
तर गाईज, आमचं फायनली ठरलं, आम्ही चाललो होतो बावली डॅमकडे, कारण की सापुताराला जाण्यासाठी खूप वेळ झाला असता, कारण की आम्हाला इथेच 1:30 ते 1:45 वाजले होते आणि सापुताराला जाण्यासाठी आम्हाला 3 ते 3.5 तास दाखवत होते. त्याच्यामुळं मग खूप उशीर झाला असता आणि म्हणून मग आम्ही ठरवलं की आपण बावली डॅमकडेच जाऊ. आणि तर मग आम्ही निघालो होतो बावली डॅमच्या दिशेने. तर कॉपीराईटमुळे मला परत व्हिडिओ एडिट करावा लागला आणि जिथे जिथे सॉंग्स होते तिकडे म्यूट करावं लागलं आहे. तर परत हा व्हिडिओ मी एडिट करून टाकला आहे.
आलो. हे काय आले ना?
शोना पोंगा खातोय वाटतं ती.
हा. कधी पोचू?
म्हणू बारिश आवे.
खालून जायचं आपल्याला.
काय?
अरे खालून जायचंय बती मग.
अरे अरे त्याला किट्टू
कधी पाहायला भेटा. हा समृद्धी.
पोरगा Niyansh.
शब्बास. वा वा दीदी वा, वा दीदी वा, वा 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 दीदी वा दीदी वा.
आता फायनली आम्ही आलो आहे बावली डॅमला. आमचं बावली पोहोचूच आम्ही, थोडंच राहिले आता आमचं.
गाईज, आम्हाला जातानाच रस्त्यामध्ये एवढे छान छान नजारे बघायला मिळाले, एवढी छान ग्रीनरी झाली आहे सगळीकडे. पावसाच्या दिवसांमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, एवढं छान वाटत होतं. आणि मी प्रत्येक ठिकाणाचं फुटेज काढत होते, क्लिप्स काढत होते आणि कुठल्या टाकू आणि कुठल्या नाही असं मला झालं होतं. तर काही खूप मोठा व्हिडिओ झाला असता, म्हणून मग मी थोड्याफारच घेतले आहेत. आणि तुम्ही बघा किती छान निसर्ग दिसतोय आता पावसाळ्यामध्ये, खूप छान वाटत होतं आम्हाला. पूर्ण रस्त्याने हे असं छान छान नजारे दिसत होते, खूप छान पावसाळ्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता, आम्ही इगतपुरीमध्ये आल्यानंतर, इगतपुरी तर फॉग सिटी म्हणूनच प्रसिद्ध आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आणखी खूप काही पुढे गेल्यावर तुम्हाला दिसणारी छान छान किती फॉग आलेली होती ते तुम्ही बघू शकता आणि खूप छान वाटत होतं. आणि आपण एखाद्या ठिकाणी जाण्यापेक्षा त्या त्या ठिकाणी जाण्यापर्यंतचाच प्रवास हा खूप छान असतो. तर हे काल मला जाणवलं. तिथे एवढी मज्जा नाही आली जेवढी आम्हाला गाडीमधून नजारे बघण्यासाठी आली. तर गाईज, आम्हाला जायचं होतं, जो मेन धबधबा होता तिथे आम्हाला नव्हतं जायचं, आम्हाला जायचं होतं पुढे. आम्हाला जो मेन जिथे आम्हाला जाऊन एन्जॉय करायचा होता ते ठिकाण आम्ही तो बघण्यासाठी आम्ही खूप पुढेपर्यंत गेलो. आणि इकडे जाताना हे तर चालू होतं, म्हणजे लोकं होते, गर्दी होती, जाऊ देत होते, पण आम्हाला जे पाहिजे होतं ते बघण्यासाठी आम्ही पुढे गेलो. पण ते काय आम्हाला खूप लांबपर्यंत जाऊनही आम्हाला ते काही मिळालं नाही. म्हणून जे मिळालं आम्ही तिथे एन्जॉय केला आणि असा विचार केला की येताना इकडे आपण मेन ठिकाणी जाऊ. पण आम्ही येताना हे बंद केलेलं होतं. तिथे पोलीसही होते आणि सगळ्या लोकांनाही बाहेर काढलं होतं, कारण की धबधब्याचा वेग वाढला होता. त्यामुळे मग आम्हाला इथे जाताच आलं नाही. आणि येताना तुम्हाला तीही फुटेज आहे, तीही तुम्ही बघा की येताना तिथे गर्दीही नव्हती आणि पोलीस होते, म्हणून मग जाताच आलं नाही.
तुम्ही बघू शकता गाईज, आम्ही पोचलो आहोत. फॉग बघा.
वाव, <laughs> खूप छान नजारा दिसतोय, तुम्ही बघू शकता. आता आम्ही आलो आहोत. अंकू,
हाय गाइस, ये मैं हूँ और ये मेरी मामी.
किट्टू, किट्टू, किती छान वाटतंय ना? बघू शकता तुम्ही. ए, इथं नाही रे निघले, धबधब्या खाली. इथं नाही, इथं नाही, इथं नाही. इकडे नाही नाचायचं आपण, धबधबा खाली जाऊ ना.
रेंज नाही आहे.
आता काय आणायचा फायदा?
The Bluetooth device is connected successfully.
झाला शिया के बते.
बघू शकता किट्टू, आम्ही सगळे आलो आहोत आता.
आता गाणे लाव.
ए बाबा, आमचे फोटो काढतो काय? तुम्ही बघू शकता इथं आम्ही थांबलोय गाईज, आणि आमच्या पाठीमागे तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. <laughs>
शिया के.
Niyansh तर खूप खुश आहे. तू का नाही काढला चिंटू vlog?
तो ब्लॉगर थोडी तो.
Short mini vlog.
बाबा इकडं. ए अर्पिता, आता तुझ्या मोबाईल गाणे ना.
ही मम्मा बघ.
ए, आता आम्ही बस चाललोय पुढे बघायला काही स्पॉट आहे का, मग तिकडे जाऊन मस्त नाचणार आहे आम्ही.
इकडे आहे का तू मम्मी? काय काय तुझं ग?
Niyansh, तू पळू नका इकडनं तिकडं. तर आता इथं आमचं चाललंय फोटो सेशन, फोटो काढतोय आम्ही आता सगळे. नको, थांब नंतर आता. चांगले लाव ना इथे.
फक्त आम्ही काढा.
आमची यारी.
तर आम्हाला जो स्पॉट बघायचा होता तो बघण्यासाठी आम्ही पुढे पुढे चालत होतो आणि इथे तुम्ही बघू शकता किती खूप ठिकाणी असे छोटे मोठे धबधबे होते आणि आम्ही इथून पुढे जात आहोत ते स्पॉट बघण्यासाठी गाड्या लावून. आणि होती गर्दी अशी खूप पण नाही आणि खूप कमी पण नाही. तर आम्ही इकडे गेलो आणि इकडनं मग आम्ही मस्त कणीस घेतले. सगळ्यांनी नाही घेतले, ज्यांना खायचे होते त्यांनीच घेतले. आणि इथे तुम्ही बघू शकता नियांशला तर खूप आवडतात कणीस, तर Niyansh खात. इथे तुम्ही बघू शकता की किट्टो कशी त्या कणसाकडे मक्याकडे बघतीये आणि आम्ही जेही खात होतो ते तिला खायची इच्छा होत होती. आम्हाला जे पाहिजे होतं जो स्पॉट तो आम्ही बघण्यासाठी पुढे गेलो होतो, पण खूप पुढे जाऊनही आम्हाला काही तो मिळालाच नाही, म्हणून आम्ही मग परत पाठीमागे आलो. आणि इकडनं पूर्ण डॅम दिसतोय, तुम्ही पण बघा, खूप छान वाटत होतं. आता तुम्हाला इथे मला सांगता येणार नाही की तिकडं रिअलमध्ये किती छान वाटत होतं तो निसर्ग, ते फॉग आणि थोडा हलकासा पाऊस, खूप छान वाटत होतं. तुम्ही इथं बघू शकता किती सुंदर सगळे ढग खाली उतरले होते आणि खूप छान वाटत होतं. तर आम्ही परत तिथे.
अरे तानी नानी ना दीदी तानी नानी ना तानी नानी नानी. मोबाईल स्पीकर आहे का तुझा?
बोलणी पाडा नाही तर.
इथे म्युझिक ऑफ केलेलं आहे आणि काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही आहे. पण तुम्ही बघा फक्त आम्ही कशी मजा केली. आणि Niyanshला तो खूप मजा येत होती असं पाण्यामध्ये ओलं होण्याची.
गाईज, खूप आम्ही आज खूप खूप फिरलो धबधब्यांच्या शोधात, खूप ठिकाणी गेलो, पण काय आम्हाला जसा पाहिजे तसा धबधबा मिळालाच नाही.
तेवढाच एक मोठा धबधबा दिसला आम्हाला.
तर मग आता एक आहे इथे, छोटासाच आहे, जास्त मोठा पण नाही, जास्त छोटा पण नाही. तर आम्ही तिथे आलो आहे आणि आता तिथे आम्ही मजा करणार आहोत. तर तुम्ही बघा आम्ही कशी मजा करू.
जरी तो खूप मोठा नसला तरी पण त्याचा वेग खूप होता. तुम्ही हे पाणी बघू शकता. आणि आम्हाला तिथे हे मुली उभ्या आहेत तिथे जायचं होतं, तर भीती पण वाटत होती, कारण की पाण्याचं प्रेशर अचानक वाढू पण शकतो. नाही हा नाही करता करता आम्ही तिकडे थोडंसं जाण्याचं ठरवलं आणि आता आम्ही चाललो आहे तिकडेच.
नाही हा नाही हा करता करता आता आम्ही चाललोय पाण्याजवळ. जास्त नाही, म्हणजे थोडं लांबच थांबणार आहे आम्ही. काही जण आले, काही जण नाही आले. आम्ही 3-4 जण आलो आहोत फक्त. तर आता आम्ही चाललोय, जास्त जाणार नाही, कारण की पाण्याचा प्रेशर कधी पण वाढू शकतो. आणि रील्समध्ये काही काही बघून आता पाण्यात जायची.
हा कुठे गेला भांड्या? बाहेर गेला तो. का बरं? काय त्याचा माहिती ना तुला कसं त्याचं?
लोक एवढी रिस्क कशी काय घेऊ शकतात हे काही कळत नाही, तुम्हीच बघा आता. आता आम्ही इकडे सगळ्यांनी चेंज वगैरे केले, कोणी गाडीमध्ये गेले, कोणी कुठे गेले. तर आता आम्ही इथे सगळे जेवायला बसलो. आम्ही घरूनच बिर्याणी घेऊन आलो होतो आणि आम्ही आज एका छोट्याशा हॉटेलमध्ये जेवायला बसलो.
चेंज वगैरे करून घेतला आणि एका हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी थांबलो आणि आता जेवण वगैरे सगळं झाले आणि आता आम्ही चहा पिणार आहे आणि मग लगेच घरी जाण्यासाठी निघणार आहे. आणि दुपारचं जेवणाला आम्हाला खूप उशीर झाला आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे आम्ही खूप ठिकाणी फिरलो. जो आम्हाला waterfall पाहिजे होता तो काय मिळाला नाही. मग शेवटी आम्ही जे मिळालं ते एन्जॉय केला आणि आलो आहे. आणि जेवण वगैरे सगळं झालं, तर चहा पिऊ आणि लगेच घरी जाण्यासाठी निघू.
दोन तिला ती कशी पेला आता तिथून?
द्या ना काय.
पण कुठे घे का तिला जा. ये ये ना ग खाली घेऊन. इथेच ठेवू का चहा मग? द्या अजून.
बिस्किट देऊ का हो? काय करत होते का?
तीन द्या अजून. हा.
हो, तुम्हाला घ्या ना, तुम्ही चेअर आहे बघा.
द्या मला.
नको थोडी ओली
येस.
घे ना बाजूला, कर ना आता.
<laughs> जाऊ दे आता, बोलले असते.
पहिले सांग.
काय करते? अचक चकलती, अचक चकलती खाली पडायचे का तुला?
तिथं गाड्या गेल्या बघ चिट्ट्या. हा, तिथं गाड्या गेल्या ना.
इथे बघा गाईज, इथे दोन गाड्या, एक रस्त्याच्या अलीकडे आणि एक रस्त्याच्या पलीकडे, दोन्ही विरुद्ध दिशेला म्हणजे खाली पडलेल्या होत्या. एक होती फॉर्च्युनर आणि एक होती i20. तर ह्या गाड्या बघा, इथे ही फॉर्च्युनर आहे. तर कशा त्या खाली पडल्या, ॲक्सिडेंट झाला की कंट्रोल करता आली नाही म्हणून पडल्या. ही एक फॉर्च्युनर आहे आणि त्या साईडला दुसरी i20 होती, ती काय मला दिसली नाही, तिचं काही काढता आलं नाही.
पण ह्या गाड्या कशा पडल्या आणि काय पडल्या ते तर काय मला कळू शकलं नाही, कोणी काय बोलत होतं, कोणी काय बोलत होतं. तर येताना आम्हाला एवढी गोष्ट दिसली. आणि आता बघा ती फॉर्च्युनर आणि त्या गाड्या घेण्यासाठी एक काय बोलता याला कंटेनर, एक क्रेन आला आहे. आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता थोडाफार अंधार झालेला आहे आणि लाईटीसुद्धा लागलेल्या आहेत आणि आम्ही छान पाऊस पण येत होता. तर आम्ही आता घरी जाण्यासाठी निघालो आहे. तर आता आम्ही इथे पंखुडीला किट्टूला सोडून घरी आलेलो होतो आणि जेवायला उशीर झाला होता म्हणून जेवायची काही इच्छा नव्हती, म्हणून मग फक्त छान गरम गरम चहा बनवला आणि ब्रेडला बटर लावून थोडेसे ब्रेड तव्यावर शेकले, कारण की भूक पण नव्हती. पण उपाशीपोटी झोपलं तर मग मध्यरात्री भूक लागते, म्हणून मग आम्ही थोडंसं चहा आणि ब्रेड खाल्लं आणि त्याच्यानंतर मग आम्ही झोपणारच होतो. तर इथे छान गोल्डन ब्राऊन ब्रेड केलेले आहे आणि Niyanshला असं आवडत नाही म्हणून त्याला फक्त ब्रेडला बटर लावूनच त्याने खाल्लं ब्रेड आणि चहा. तर इथे तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही बघितलं मी काही जेवण बनवलं नव्हतं, कारण की आम्ही खूप उशिरा जेवलो. 6:30-7 वाजता आम्ही जेवण केलं, म्हणून काही जास्त भूक पण नव्हती. म्हणून मग मी फक्त आम्ही चहा आणि ब्रेड फ्राय केले होते बटर लावून, तर ते खाऊन झाले आणि आता आम्ही थकलो आहे, तर आता आम्ही झोपणार आहे. तर छोटे खूप जास्त मोठ्या क्लिप्स काढल्या नाही, कारण की कंटिन्यू पाऊस येत होता, तरी पण जमेल तेवढं मी घेतलं आहे क्लिप्स. तर नक्की बघा आणि प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते. आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि थोडेफार क्लिप्स घेतले आहे मी.
तुम्हाला हे पण दाखवू.
तर आणि जो मेन धबधबा होता, waterfall होता, तिथे जाऊ देत नव्हते, तिथे होते पोलीस, तर कोणालाही तिथे एंट्री नव्हती, नो एंट्री होती तिथे, कारण की आता खूप सारे किस्से येत आहे असे waterfall वर लोक वाहून जात आहेत, डुबत आहेत तसे, म्हणून मग आता खूप सगळे इकडचे पैना धबधबा झाला, bauli dam झाला, सगळे आता बंद करतायत, म्हणजे तिकडं पोलीस असताय आणि नो एंट्री आहे, तर आम्हाला पण तिकडे आज जाऊ दिलं नाही.
का बरं मग?
कुणालाच जाऊ देत नाही आहे, म्हणून मग आम्ही जिकडं मिळालं तिकडं आम्ही एन्जॉय करून घेतला आहे आणि तुम्हालाही थोडंफार दाखवलं आहे. तर कसा वाटला ना आपला व्लॉग हे नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज जाऊ नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय.